या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
Jamia Islamia जी अक्कलकुवाची संस्था आहे, या संस्थेत सहाशे पन्नास कोटीहून अधिक रुपये देश आणि विदेशातून आलेले आहे. शिक्षणाच्या नावाखाली आलेला हा पैसा खरं तर देशविघातक कार्यासाठी वापरला गेल्याचा माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. काश्मीरमधील फुटीरवादी आणि देशद्रोही शक्तींना बळ देणाऱ्या एका संस्थेला, जी आपल्या भारत सरकारनं या संस्थेवर बंदी घातलेली आहे, अशा संस्थेला देखील जामियाकडनं या ठिकाणी फंडिंग करण्यात आलेलं आहे. इतकं नव्हे तर देशामध्ये वेगवेगळ्या मशिदींना देखील या जामियानं मशीद निर्माण करण्यासाठी पैसा दिलेला आहे. इथले जे काही विद्यार्थी तयार होतात, परकीय नागरिक खालेद इब्राहिम सालेह अल खदामी याला देखील त्यांनी या ठिकाणी बेकायदेशीर वास्तव्य तो ठिकाणी तो करीत होता, त्याला आश्रय दिला होता. आणि अशा पद्धतीनं हे सगळं चालत असताना याविषयीची तक्रारी गंभीर होत्या. आदिवासी बांधवांच्या जमिनी हस्तांतरित केल्या होत्या बेकायदेशीर आणि त्या देखील त्यांना परत मिळावा अशा प्रकारची देखील आम्ही मागणी केली होती. या संस्थेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी करत असताना एक उच्च पदस्थ अधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी चौकशी सुरू झाली. मागच्या काही दिवसापूर्वी ईडीने सुद्धा या संस्थेवर कारवाई केली. एक दिवस संपूर्ण त्या ठिकाणी तपासणी केली. काँग्रेसच्या राजवटीमध्ये या संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण दिलं जात होतं. गुलाम वस्तावनी जे स्वर्गवास झाला त्यांचा त्यांचा एवढा दबदबा होता की त्या कालखंडातील मंत्री, संत्री, आमदार, खासदार त्यांच्या समोर लोटांगण घालत होते. त्यामुळे कोणाची कारवाई करण्याची हिंमत त्या ठिकाणी नव्हती. परंतु सरकार बदललं, देवदेश धर्मासाठी काम करणारं प्रखर राष्ट्रवादी सरकार आलं, केंद्रात मोदीजी आले, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आलेत. आम्ही देखील हा विषय राष्ट्रीयत्वाच्या भावनेतून हा उचलून धरला आणि आता ही काही काही चौकशी झाली. यामध्ये ईडीने चौकशी केली आहे, पोलीस अधिकारी त्यांच्या पद्धतीनं चौकशी करतायत. आणि म्हणून मी आपल्या माहितीकरता या ठिकाणी सांगतो की जो परकीय नागरिक या ठिकाणी राहत होता खालेद इब्राहिम सालेह अल खदामी याचा मुलांचा जन्म हा प्रॉपर तिथे जामियाच्या हॉस्पिटलमध्ये झाला नसताना त्याला खोटं त्या ठिकाणी जन्माचं प्रमाणपत्र त्यांनी या संस्था चालकांनी त्या ठिकाणी त्याला मिळवून दिलं. इतकंच नव्हे, त्या संस्था अंतर्गत चालणारं जे मेडिकल कॉलेज आहे त्या मेडिकल कॉलेजमध्ये फक्त नऊच डिलिव्हरी झाली असताना जवळपास दोनशेहून अधिक अशा प्रकारच्या डिलिव्हरी झाल्याचं बनावट खोटे दस्तावेज तयार करून झाल्याचं त्यांनी शासकीय अनुदान त्या ठिकाणी हडप केलेलं आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. इतकंच नव्हे तर या जामिया इस्लामिया संस्थेमध्ये एका प्रकारे खोटे आधार कार्ड तयार करणं, खोटे जन्माचे दाखले तयार करणं अशा प्रकारचा एका प्रकारे त्या ठिकाणी त्यांचा तो धंदाच आहे. या ठिकाणी आजही या संस्थेच्या माध्यमातून येणारा जो काही पैसा आहे साधारणतः तो सहाशे पन्नास कोटीहून एवढा रुपया वेगवेगळ्या देशामधनं आणि भारतामधल्या लोकांनी त्यांना देणग्या दिलेल्या आहेत. हा जो पैसा आहे मा देशातील मोठ्या प्रमाणामध्ये ज्या मशिदी आहेत हे उभारणीचं काम करण्यासाठी, मग त्या मशिदी बेकायदेशीर असतील, शासकीय जागेवर असतील, खाजगी जागेवर असतील, कुठल्याही प्रकारच्या परवानगी नसतील, त्यांना फंडिंग करण्याचं या ठिकाणी काम केलं जात आहे. वास्तविकता असं दाखवण्यात येतं की आम्ही या दुर्गम भागातील गोरगरिबांना शिक्षणासाठी हे सगळं कर करीत आहोत, परंतु प्रत्यक्षात हा पैसा देशभरामध्ये वेगवेगळ्या मशिदी उभारण्यासाठी सुद्धा या ठिकाणी दिला जातो आहे. स्वतः जामियाच्या इस्लामिया या संस्थेच्या जेवढ्या काही इमारती आहेत त्या टोटली नाईन्टी पर्सेंट या बेकायदेशीर उभ्या राहिलेल्या आहेत. एकीकडे असं म्हटलं जातं की या संस्थेचा जो कारभार आहे तो शिक्षणासाठी आहे, मग आधुनिक शिक्षण देण्याऐवजी इथे नव्वद टक्के हे शिक्षण धार्मिक शिक्षण दिलं जातं आणि इथून मौलाना मौलवी तयार केले जातात. ते मौलाना मौलवी देशभरामध्ये जातात, आपल्या देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण होईल अशा प्रकारे वक्तव्य ते जाऊन त्या त्या ठिकाणी करतात.
हा देश इस्लामीकरण कसा होईल, इस्लाम कसा होईल, पूर्ण हा देश हिरवा कसा होईल, यासाठीचा त्या इथून गेलेले जे काही मुलं मौलाना असतात, मौलवी असतात, त्यांचा तो त्या ठिकाणीचा प्रयत्न असतो आणि तशा प्रकारे देखील या ठिकाणी ते लक्षात आलेलं आहे. मगाशी मी म्हटलं की सहाशे पन्नास कोटी रुपये आलेत, तर सहाशे पन्नास कोटीमधनं आपल्या माहितीकरता या ठिकाणी सांगतो की काश्मीरमधल्या एका जी काही संस्था आहे, ती बंद पडलेली संस्था आहे, जिला सरकारनं बॅन केलेलं आहे, सरकारने त्या संस्थेला बंदी आणलेली आहे, त्या संस्थेला सुद्धा यांनी या ठिकाणी फंडिंग दिलेलं आहे. मग मला सांगा, विदेशामधनं येणारा जो काही पैसा आहे तो कशासाठी आहे? शिक्षणाच्या नावावर यांनी या ठिकाणी पैसा आला, मग हा पैसा कोणाला देत आहे? जे बंदी फुटीरवाद्यांना या ठिकाणी काश्मीरमधल्या फुटीरवाद्यांना प्रोटेक्शन देणाऱ्या, संरक्षण देणाऱ्या, काश्मीरचे तुकडे होतील हे स्वप्न पाहणाऱ्या, काश्मीर भारतापासून विलिप्त वेगळं झालं पाहिजे या विचारानं काम करणाऱ्या जिहादी संघटनांना या ठिकाणी पैसा दिला जातो आहे. दुसरीकडे मशिदींना दिला जातो आहे. तिसरीकडे मौलाना जे तयार केले जात आहेत ते मौलाना मौलवी देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतांमध्ये जाऊन मुसलमान लोकांना या ठिकाणी इस्लामीकरण कसं होईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे चाललेला आहे. आमच्या देशाला, आमच्या हिंदुस्थानाला या ठिकाणी इस्लामीकरण, हिरवाकरण करण्याचं या या ठिकाणी जे चाललेलं आहे ते थांबवायचं असेल तर रीतसर या संस्थेला कुलूप ठोकलं पाहिजे. ही संस्था शासनाने ताब्यात घेतली पाहिजे, त्याची संपूर्ण मान्यता रद्द केली पाहिजे. आत्तापर्यंत जेवढं काही अनुदान या संस्थेला संस्थेनं शासनामार्फत घेतलं असेल ते व्याजासकट या ठिकाणी वसूल केलं पाहिजे. तर आणि तरच आमच्या देशाची या ठिकाणी एकता, अखंडता आणि सुरक्षितता ही अबाधित राहील असं या ठिकाणी मला निश्चितपणानं सांगायचं.